नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय नागरिकशास्त्र यातील पहिला पाठ संसदीय शासन पद्धतीची ओळख या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर हा स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर पाहूया स्वाध्याय. यामध्ये प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यामध्ये 1, संसदीय शासन पद्धती रिकामी जागा येथे विकसित झाली. तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत अ इंग्लंड, ब फ्रान्स, क अमेरिका आणि ड नेपाळ. तर यातील योग्य पर्याय आहे अ इंग्लंड. तर या ठिकाणी आपल्याला हा पर्याय निवडून विधान पुन्हा लिहायला सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या जेव्हा नोटबुकमध्ये लिहिताय, वहीमध्ये लिहिताय तेव्हा हे विधान तुम्हाला परत एकदा उत्तरासहित लिहायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया 2, अध्यक्षीय शासन पद्धतीत रिकामी जागा हे कार्यकारी प्रमुख असतात. त्यामध्ये पर्याय आहेत अ प्रधानमंत्री, ब लोकसभा अध्यक्ष, क राष्ट्राध्यक्ष, ड राज्यपाल. तर योग्य पर्याय आहे क राष्ट्राध्यक्ष. हा पर्याय घेऊन तुम्हाला विधान पुन्हा एकदा लिहून काढायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, खालील तक्त्यातील माहिती पूर्ण करा. यामध्ये मंडळाचे नाव आणि कार्य दिलेले आहे. तर पहिलं मंडळ आहे कोणतं? कायदे मंडळ. तर याचं कार्य काय असतं बरं? तर याचं कार्य आहे कायद्यांची निर्मिती करणे. दुसरं मंडळ आहे जे आहे कार्यकारी मंडळ. कार्यकारी म्हणजे जे काम करतं, प्रत्यक्ष काम करणारं. तर कार्य पाहूयात, कायद्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणे, राज्यकारभाराविषयीची धोरणे ठरवणे. आणि तिसरं आहे न्यायमंडळ. न्यायमंडळाचं काम काय आहे? न्यायदान करणे. तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यामध्ये 1, भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. तर याचं कारण पाहूया. भारतात संसदीय संस्थांची निर्मिती ही ब्रिटिश राजवटीच्या काळातच झाली होती. त्या काळात ब्रिटिशांनीच भारतात संसदीय संस्थांची निर्मिती केली होती. तेव्हापासून त्यांनी संसदीय शासन पद्धतीने राज्यकारभार चालविण्यास सुरुवात केली होती. त्यानंतरच्या काळात आपण ही पद्धती आत्मसात करावी की नाही या विषयावर संविधान सभेतही बऱ्याच मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. परंतु संपूर्ण चर्चेनंतर संविधानकर्त्यांनी संसदीय शासन पद्धतीत भारताला अनुकूल असे काही बदल करून घेतले आणि त्यानंतर या पद्धतीचा स्वीकार केला.
दुसरं आहे, संसदीय शासन पद्धतीत चर्चा व विचारविनिमय महत्त्वाचे असते, कारण संसदेमध्ये कोणतीही गोष्ट नागरिकांवर लादली जात नाही. सार्वजनिक हितांच्या प्रश्नांवर संसदेत सर्व बाजूंनी चर्चा केली जाते. या चर्चेत फक्त सत्ता पक्षच नव्हे तर विरोधी पक्षांचे सभासदही सहभाग घेतात. त्यामुळे शासन नागरिकांवर कोणतीही गोष्ट लादू शकत नाही. योग्य ठिकाणी शासनाला मदत करणे, कायदे आणि धोरण तयार करताना त्यातील त्रुटींचा विचार करणे, प्रश्नांचा सर्व बाजूंनी विचार करून त्यांची मांडणी करण्याचे काम विरोधी पक्ष करीत असतो. त्यामुळे संसदेला निर्दोष कायदे तयार करणे सहज शक्य होते. म्हणून संसदीय शासन पद्धतीत चर्चा व विचारविनिमय महत्त्वाचे असते. चौथा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा. त्यामध्ये एक, जबाबदार शासन पद्धती म्हणजे काय? याचं उत्तर आहे, प्रधानमंत्री व त्यांनी निवडलेले मंत्रिमंडळ संसदीय शासन पद्धतीतील कार्यकारी मंडळ आहे. कार्यकारी मंडळ म्हणून कायद्यांची अंमलबजावणी करणे आणि कायदेमंडळाशी संबंधित जबाबदारीसुद्धा त्यांनाच पार पाडावी लागते. प्रधानमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ सर्व कृती आणि धोरणांसाठी कायदेमंडळाला जबाबदार असतात. कायदेमंडळाला सोबत घेऊनच त्यांना संपूर्ण कारभार सांभाळावा लागतो. म्हणून संसदीय शासन पद्धतीला जबाबदार शासन पद्धती असे म्हटले जाते. दुसरं आहे, अध्यक्षीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. त्यामध्ये एक, अध्यक्षीय शासन पद्धतीत कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ थेटपणे परस्परावर अवलंबून नसतात. 2, या शासन पद्धतीत कार्यकारी प्रमुख असलेला राष्ट्राध्यक्ष जनतेकडून थेट निवडला जातो. 3, या शासन पद्धतीत कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ परस्परांवर नियंत्रण ठेवते. परस्परांवरील नियंत्रणामुळे जबाबदार पद्धतीने राज्यकारभार होऊ शकतो. पाचवा प्रश्न आहे, विरोधी पक्षांची भूमिका महत्त्वपूर्ण का असते? याबाबत तुमचे मत लिहा.
याचं उत्तर आहे, संसदीय शासन पद्धतीमध्ये विरोधी पक्षाला महत्त्वाचे स्थान असते. शासन जेव्हा राज्यकारभार चालवीत असते तेव्हा अनेक सार्वजनिक हितांच्या प्रश्नावर त्यांना निर्णय घ्यावे लागतात. हे निर्णय घेत असताना शासनाने त्यांच्या हातातील अधिकारांचा दुरुपयोग करू नये, कोणतेही अवाजवी नियम नागरिकांवर लादू नये, या सर्व बाबींवर लक्ष ठेवण्यासाठी सत्ता पक्षाशिवाय बाहेरचे कोणीतरी हवे असते. कायदे करताना सार्वजनिक हिताचे कोणतेही निर्णय घेताना ते नागरिकांच्या खरंच हिताचे आहेत की नाही हे पुन्हा तपासून पाहण्याकरिता विरोधी पक्षाची भूमिका महत्त्वाची असते. तसेच योग्य ठिकाणी शासनाला सहकार्य करणे, धोरणातल्या किंवा कायद्यातील त्रुटी दाखवून देणे, प्रश्नांची अभ्यासपूर्ण मांडणी करणे इत्यादी बाबी विरोधी पक्ष करू शकते. विरोधी पक्षामुळे कोणतेही निर्णय घेताना दोन्ही बाजूंचा सर्वतोपरी विचार केला जातो. आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध प्रकारची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट अशा अनेक प्रकारची व्हिडिओ देखील अवेलेबल आहेत, तेही तुम्ही नक्की चेक करा. त्याचबरोबर प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या त्या विषयाच्या प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर पहिल्यापासून ते शेवटच्या पाठापर्यंतच्या सर्व पाठाचे स्वाध्याय तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.